नमस्कार, Swad रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण डाळ तांदूळ न वापरता अगदी झटपट दहा मिनिटात तयार होतील असे कुरकुरीत आप्पे आणि आप्प्यासोबत खाण्यासाठी मस्त ओल्या नारळाची चटणी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. सगळ्यात अगोदर आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी भरून बारीक रवा घ्यायचा आहे आणि या रव्यामध्ये आपल्याला पाव वाटीभर दही टाकून घ्यायचं आहे. आता हे दही आपल्याला या रव्यामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही जर आप्पे बनवण्यासाठी जाड रवा वापरणार असेल तर तो एक वेळेस आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आणि त्यानंतरच आप्पे बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर आता दही रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाले, त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. तर रवा भिजत घालण्यासाठी आपल्याला थंड पाणी न घालता या ठिकाणी कोमट पाणी वापरायचं आहे. कोमट पाण्यामुळे काय होईल की रवा आपला पटकन फुलला जाईल आणि झटपट आपल्याला आप्पे बनवता येतील. तर या रव्यामध्ये मी एक कप इतकं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता या रव्याची कन्सिस्टन्सी आपल्याला या पद्धतीची ठेवायची. आता हा रवा फुलण्यासाठी आपल्याला दहा मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी करून घेऊ. तर या ठिकाणी अर्धी वाटी ओलं नारळाचे काप घेतले, त्यानंतर दोन ते तीन अद्रकचे तुकडे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ पुदिन्याची पानं आणि थोडासा कोथिंबीर घेतला आहे. घेतलेले सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि यामध्ये चमचाभर साखर, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये चार चमचे दही टाकायचे. सुरुवातीला पाणी न टाकता चटणी ग्राइंड करायची आणि त्यानंतर थोडं पाणी टाकून चटणी ग्राइंड करून घ्यायची. तर बघू शकता या ठिकाणी मी चटणी ग्राइंड करून घेतलेली आहे. मस्त असा चटणीला रंग आलाय आणि खूप मस्त अशी चटणी तयार झाली. तयार झालेली चटणी आता एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता या चटणीच्या वरती आपल्याला थोडासा तडका टाकायचा आहे. त्यासाठी मी दोन चमचे तेल गरम करून घेतले. तेलामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे आणि चार ते पाच कट केलेली कढीपत्त्याची पानं टाकायची. आता हा तडका चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि टाकलेला तडका चमच्याने चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आप्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. तर आता ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्या रव्याला भिजत ठेवून दहा मिनिटं झाली आहे. दहा मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता कोमट पाण्यामुळे रवा आता छान फुललेला आहे आणि तुम्ही बघू शकता आप्याचं बॅटर अगोदरच्यापेक्षा छान घट्ट झालेलं आहे. तर आता या रव्याच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी इथे मी एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे. कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो आपल्याला रव्याच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी पाव चमचाभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आता यामध्ये आपल्याला परत दोन चमचे पाणी टाकायचं आणि हे आप्याचं बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आप्याच्या बॅटरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता.
तर बॅटरमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर छान मिक्स करून झालेला आहे. बघू शकता मस्त असं आपलं आता आप्याचं बॅटर तयार झालं. आता आपण लगेच आप्पे बनवून घेऊ. आप्पे बनवण्यासाठी गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलं आणि आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलं आहे. आता या आप्पे पात्रामध्ये आपण तयार केलेलं बॅटर चमच्याने टाकून घ्यायचं आहे. आप्पे पात्रामध्ये बॅटर टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम फ्लेमवर आता या आप्पे पात्रावर आपल्याला तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर परत आप्पे पात्रावर झाकण काढून घ्यायचं आहे आणि तीन मिनिटांनंतर बघू शकता आप्पे मस्त टम्म फुगलेले आहे आणि आप्पेची साईड बदलून बघताच तुम्ही बघू शकता खालच्या साईडने मस्त आप्पे ब्राऊन रंगाचे झालेले आहेत. तर सगळ्या आप्प्याची साईड आता चमच्याने आपल्याला चेंज करून घ्यायची आहे आणि चेंज केल्यानंतर परत आपल्याला या आप्पे पात्रावर तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आणि आप्पे खालच्या साईडने छान वाफून तयार झाले की नाही ते बघायचे. तर बघू शकता मस्त असे आप्पे वाफून तयार झाले आहे. आता तयार झालेले आप्पे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर बघू शकता अगदी झटपट अगदी दहा मिनिटात बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असे आपले आप्पे तयार झाले आहे. तर या ठिकाणी सर्व बॅटरचे मी आप्पे बनवून घेतले आणि आप्पे मस्त चटणीसोबत ताटामध्ये वाढून सुद्धा घेतलेत. तर बघू शकता बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार झाले आहे आणि हे आप्पे चवीला पण खूप मस्त लागतात आणि मस्त गरमागरम आप्पे ओल्या नारळाच्या चटणीसोबत तर फारच छान लागतात. तर असे आप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा झटपट मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.